जय शिवराय मित्रांनो, आपण आज वाशिष्ठी डेअरी कृषी प्रदर्शन पाहणार आहोत. आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्या इथे आलेल्या वेगवेगळ्या प्रकारचे जनावरं पाहणार आहोत. चला तर सुरू करूया व्हिडिओला. जर व्हिडिओ नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी आलेला आहे स्पीड किंग बक्याडॉन. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे त्याची ख्याती काय आहे ती. मूर्ती छोटी पण कीर्ती महान अशी अशी हा आपल्याला नंदी पाहायला मिळत आहे आपल्याला. आज सगळ्यांचं असं थोर नशीब आहे की आपल्या भेटीसाठी bakasur आलेला आहे. आपण समोर पाहू शकता, खूप सुंदर असं दृश्य आहे. किती हा पब्लिक. आपण जरा मागे माझ्या पाहू शकता की दोन आपले रेडे आहेत, त्यांच्याकडून जरा माहिती घेऊया मालकांकडून की नेमकं तर जरा तर तुमच्या रेड्यांविषयी आता माहिती सांगा ना जरा.
हा आपला प्रॉपर कोकणातील रेडा आहे सोना.
हां,
हा आमच्या घरच्या म्हशीचाही कालवड आहे.
बरोबर.
हा 5 वर्ष 11 महिने त्याचं वय आहे
5 वर्ष 11 महिने.
आणि हा म्हशींच्या ब्रिडिंगसाठी वापरला जातो खास करून.
बरोबर. हां
आणि हा गेल्या वर्षी 2024ला वाशिष्ठीचा राजा या पुरस्काराचा हा मानकरी आहे.
हां हां, बरोबर. आलं लक्षात. आपण आलात कुठून?
हा मुरडव, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
मुरुड. ओके, म्हणजे प्रॉपर इथले रत्नागिरीतले, रत्नागिरी कोकणातले.
आपल्या प्रॉपर कोकणातलाच आहे. हो,
त्याचं वजन वगैरे किती काय सांगू शकाल की?
वजन 1 टनपेक्षा जास्त आहे.
1 टनपेक्षा जास्त वजन आहे त्याला.
आणि हा बाजूला त्याचा भाऊ आहे, हा 4.5 वर्षाचा आहे आणि त्याची झाली ती कालवड आहे 3 महिन्याची.
त्याला काळवड आहे. हां, ह्यांचा खाण्याचा आहार वगैरे कसं काय आहे?
खाण्याचा आहार एकदम साध्या पद्धतीचा आहे, चारा, पेंडा आणि गवत.
बाकी
आणि नॉर्मली आता 1 महिना झाला आहे, फक्त त्याला थोडं आंबवण चालू आहे सोयाबीन असताना.
बरोबर. हां हां,
आणि एकदम पूर्ण शांत, एकदम व्यवस्थित.
बरोबर. हात वगैरे बिंदास लावू शकतो बिंदास त्याला.
हो.
आपण आता पाहिले आहे जगातील सर्वात बुटकी म्हैस. आज त्या मालकाकडून आपण त्याला जरा माहिती घेऊया.
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तरी राधा नावाची म्हैस आपल्या गोठ्यातील मोरा जातीच्या म्हशी झाला आहे. तर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हिची उंची 3 फुटापर्यंत आहे आणि एक लांबी 6 फुटापर्यंत आहे.
बरोबर
त्याचबरोबर ह्याची साधारणतः वय एक 2.75 वर्षापर्यंत आहे.
बरोबर
खुराकामध्ये आम्ही तिला मकाचा भुसा, शेंगदाणा पेंड, त्याचबरोबर सकाळी 2 अंडे, संध्याकाळी सकाळी 2 संध्याकाळी 2 अंडे देतो.
बरोबर.
हां, त्याचबरोबर तिला
दूध
आतापर्यंत एक 8 लाखापर्यंत मागणी आलेली आहे, पण आमचं विकायचं नाही तिला.
8 लाखापर्यंत. बरोबर बरोबर. हा, दूध वगैरे किती देते ती?
त्याला आतापर्यंत गाभण ठेवण्यात आलं नाही, कारण तेवढ्या साईजचा बोला भेटला नाही आम्हाला मीटिंगसाठी.
बरोबर बरोबर, आलं लक्षात. आणि आपण आलात कुठून म्हणालात?
मी आलो सातारा, तालुका माण, जिल्हा सातारा.
साताऱ्यातून. Okay okay.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. हो काका, काका.
अहो, तिथं लागलंय तिला.
कोल्हापूर झालं आता ही.
जाणार आहे, बोलवलेलं एक ठिकाणी, पण लगे एवढ्या म्हणजे सुरुवातीला नको वाटतं ना लांब जायला.
प्रवास पण लांबचा असतो ना.
हा, आणि युनिक आहे हे आपण उरळी कांचनला रिसेस तिथून.
पण थोडी आता आपल्या नंदीविषयी पण थोडी माहिती घेऊया मालकांकडून. जरा सांगू शकाल का आपला माहिती जरा बैलाविषयी?
नमस्कार. हा नंदी महादेवाचा आहे. हा 12 ज्योतिर्लिंग स्पर्श करून नंदी असतो, आणलेला असतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये जी ऊर्जा ताकद असते तो नवसाला पावतो लोकांचा. त्याच्या नवसाच्या आतापर्यंत कित्येक तरी लोकांना मुलं बाळ झालेले आहेत.
बरोबर.
आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून ही परंपरा चालत आलेली. हेर खात्यामध्ये नंदीबैल, वासुदेव, अनेक वेगवेगळ्या भटक्या विमुक्त जातींचे लोक कार्य करायचे.
बरोबर.
बाळा इकडं बघ. आणि त्यानंतर ती माहिती महाराजांपर्यंत पोहोचवायची.
बरोबर.
हे इथपर्यंत हे कार्य आणि अशीच परंपरा सुरू राहिली. पण इथून पुढे ही परंपरा दुर्मिळ होत चाललेली.
बरोबर.
हे कलयुग आहे. इथं कल लोकांचा जास्त करून व्यवसाय कामधंद्यामध्ये वेळ चाललेला आहे.
बरोबर.
लोकांना स्वतःच्या घर कुटुंबासाठी वेळ देता येत नाही.
बरोबर.
आलं लक्षात? मग कुठंतरी लोकांना आपली कला ही टिकवावी, मिळावी याबद्दल साहेबांनी आम्हाला चान्स दिला.
बरोबर.
त्याबद्दल प्रशांत दादा यादव या साहेबांचं आमच्याकडून मनापासून अभिनंदन. आणि त्यांनी आम्हाला हा चान्स दिल्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि हा चान्स म्हणजे लोकांसाठी चांगला आहे की लोकांना ही परंपरा कळते, यातून लोकांना समजतं की आपली ही लोककला आहे.
कळते, बरोबर. बरोबर.
लहान लहान मुलं त्याच्यावर नंदी बसवतात, असं राहतं आणि लोक आवडीने दान करतात.
बरोबर. बरोबर. आपला नंदी आता किती वर्षाचा आहे काय सांगू शकाल?
आता 22 वर्ष हेच झालं त्याचं.
22 वर्षाचा नंदी आपला आहे.
हो, पण त्याच्या ताकदीमुळे वाटणार नाही तुम्हाला 22 वर्षाचा आहे.
बरोबर. बरोबर, कारण खूप तो यंग वाटतोय तो.
तो यंग वाटणार तो, कारण त्याला खाणंच तसं असतं.
बरोबर बरोबर. त्याला खाण्यामध्ये काय काय असतं?
खाणं त्याला पेंड असते शेंगदाण्याची, भुसा, चपात्या, काय भाकर वगैरे, गव्हाचं पीठ असं.
हां हां. बरोबर. बरोबर.
मग त्यामुळे त्याला जरा ताकद राहते अंगामध्ये.
Okay okay okay. Thank you, धन्यवाद.
आता ही परंपरा दुर्मिळ होत चाललेली, सहसा करून पुढे दिसणार नाही.
बरोबर. पूर्वी कसे प्रत्येकाच्या गावोगाव नंदी असायची, फिरायचे, दारोदार जायचे.
पूर्वी दारोदार जायचे, गावोगावी तर लांबच राहिलं, दारोदार जायचा नंदी, प्रत्येक ठिकाणातलं दान व्हायचं नंदीला.
हो, बरोबर. बरोबर. बरोबर.
पण आता गेट झाले, बिल्डिंग झाल्या, मग लोकांना खाली यायला सुद्धा टेन्शन येतं की कसं जायचं, वेळ वायाला जाईल असं राहतं.
हो. टेन्शन येतं, बरोबर. हां, बरोबर.
मग हे असं आहे की तो लोकांच्या वेळेला काय अडचण नाही, लोक आनंदाने येणार, पाहणार, ही परंपरा जपणार.
बरोबर. बरोबर बरोबर.
पण हे पहिल्यासारखं पुन्हा होऊ शकत नाही घरोघर जाणं फिरणं.
बरोबर बरोबर, नाही झालं तेवढं जाणं शक्य.
आता गेट वगैरे झाली, पहिले पाहुणे आले तर घरात यायचे, कोणी आहे का विचारायचे, आता गेटवर विचारावं लागतं.
हां. बरोबर. हां, मालक घरी आहेत का? <laughs> बरोबर.
हा, मालक आहेत का म्हणून असं.
ओके, धन्यवाद.
रामकृष्ण आहेत. कुठल्या चॅनलला येणार?
आपलं Rohit Bare म्हणून चॅनल आहे, Rohit Bare. हां. आपण जर आता हिंद केसरी गजेंद्र रेडा याची आपण जरा माहिती घेऊया थोडक्यात. मला जर आपल्या नाव सांगा जरा.
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक.
आपल्या रेड्याचं नाव कसं?
रेड्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र रेडा हे आणि ह्याचं नाव बाहुबली.
हा बाहुबली आणि हा ह्याचा मुलगा हा आहे.
ह्याचा मुलगा आहे. हा गजेंद्र मुलगा आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
ह्याला 6 वर्ष झालंय, ह्याला 2 वर्ष झालंय.
हां, हा 2 वर्षाचा रेडा आहे आणि हा आपला पाहू शकता 6 वर्षाचा रेडा आहे.
हा,
याच्याविषयी जरा माहिती सांगा मला जरा.
ह्याचा दररोज बघा खाद्य 15 लिटर दूध आहे याला.
हां
एक 2-3 किलो चपूट पेंड आहे, पेंड एक 2-3 किलो आहे, आटा एक 2-3 किलो आहे.
हां, बरोबर.
दररोज 2000 रुपये खर्च आहे.
2000 रुपये खर्च आहे. आणि याचा वापर कशासाठी आपण करता?
आम्ही बिल्डिंगमध्ये मसरावर सोडतो, एक म्हशीला 2000 रुपये घेतो.
बरोबर.
आणि दररोज इथं हिंद केसरी पुरस्कार मिळेल 10-15 वेळा.
15 वेळा हिंदकेसरी पुरस्कार मिळालेला आहे.
होय,
आपण आलात कुठून?
आम्ही कर्नाटकमध्ये चाललंय, कागवाड, हा कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा, मंगसुळी म्हणून गाव आहे.
कर्नाटक. ओके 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 ओके, चालेल चालेल. अजून ह्याच्यावरती मेहनत काय काय घेता तुम्ही?
मेहनत दररोज बघा वॉकिंग करायला पाहिजे, धुयायला पाहिजे.
धुवायला पाहिजे, रनिंग वगैरे करता त्यांची की रोज करता की कसं काय?
हा, धुवून वॉकिंग रनिंग एक 2-3 किलोमीटर रनिंग करतो. होय, रोज दोन असं मालिश करायचं सगळं आहे.
Okay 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 okay. आणि तुमच्या गोट्यामध्ये गुरं वगैरे किती आहेत काय?
हा, ते 50 म्हशी आहेत आपले.
50 म्हशी आहेत. अरे वा वा वा, बरोबर बरोबर.
होय, 100 लिटर दूध आहे.
आपण पाहू शकता समोर गजेंद्र रेडा आणि बाहुबली.
ओके.
आणि तुम्ही आता या शोमध्ये किती दिवस थांबणार आहात?
हा, अजून 9 तारीख परत आहे, 4 दिवस.
9 तारखेपर्यंत. आणि तुम्हाला या कार्यक्रमाला येऊन कसं वाटलं?
नाही, छान वाटलं, पब्लिक लय आहे Chiplun मध्ये, छान वाटलं.
हां, बरोबर बरोबर, नक्कीच. ओके, आणि आपला नंबर सांगू शकता जरा?
हा, सांगतो, 6361898410.
Okay okay, thank you.
संध्याकाळ, दुसरी संध्याकाळ. गतवर्षी पहिल्या वर्षी आपण पाहिलं होतं 4.5 लाख कोकणवासियांनी या महोत्सवाला सदिच्छा भेट दिली होती.
याचं वजन किती आहे सांगू शकाल?
आपलाच रेकॉर्ड मोडायचा आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी, Chiplun नागरी सहकारी पतसंस्था, सौभाग्यवती स्वप्ना प्रशांत यादव या मान्यवरांच्या उपस्थितीत या महोत्सवाचा आपण उद्घाटन सोहळा केला होता.
माझ्यासमोर पाहत आहात एवढा विशाल असा आपण बैल. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया बैलाविषयी जरा. सर, जरा आपलं नाव सांगू शकता का जरा?
बाळकृष्ण श्रीपाद सामंत, दर्डेवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
हां. हां. हां.
इथून आम्ही आलोय. आमचा कपिला गिर जातीचा पाडा आहे.
हां.
ही एकदम जात दुर्मिळ आहे.
दुर्मिळ आहे, बरोबर.
पूर्ण कपिला जात.
हां.
एकदम 1 लाखामध्ये एक जन्माला येते ते.
बरोबर.
अशी. होय, याचं वजन 1.5 टन आहे.
याचा हां.
याचा खुराक सकाळी 2 किलो कपरी पेंड, गहू भुसा, तूर कळणा वगैरे असं 4 किलो सकाळी आणि संध्याकाळी 4 किलो आणि वैरण, इतर काही नाही.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर.
एवढं त्यांचं खाद्य आहे.
खुराक आहे त्याचा. आणि व्यायाम वगैरे काय असतं त्याला की
व्यायाम वगैरे जास्त असं काही नसतोय.
चालणं वगैरे?
का ते?
चालणं वगैरे किती असतं, काय असतं त्याचं?
नाही, चालणं वगैरे जास्त काय नसतं.
जागेवरती सगळं.
जागेवरती.
ओके. तुम्हाला आपल्या कार्यक्रमामध्ये येऊन कसं वाटलं?
खूप चांगलं वाटलं एकदम.
प्रतिसाद कसा आहे आपल्या चिपळूणकरांचा?
एकदम चांगला आहे.
खूप छान आहे ना?
हो, आम्ही भरपूर प्रदर्शन केली, पण ह्या प्रदर्शनासारखं आम्हाला कुठेही
ओके ओके.
कृषी महोत्सव 2000
आनंद किंवा असं एकदम म्हणजे
बरोबर बरोबर. ओके
अतिशय
आपलेपणा असं वाटला नाही कुठे.
Okay okay okay. आपला जरा नंबर सांगू शकाल का?
Mobile number 7057989427.
हा ना, मोबाईल नंबर.
आजच्या दुसऱ्या संध्याकाळी
Okay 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 okay. हां, पाठवून ये ना.
2000 संख्या आहे या
पाहू शकता किती शांत बैल आहे तो.
याचं वय, याचं वय 4 वर्ष 6 महिने आहे.
आपलं वय सांगू शकता का? 4 वर्ष 6 महिने.
6 जाती आहे.
खूप छोटा छोटा वय आहे त्याचं तुम्ही. Okay okay, thank you. पण कशासाठी करता?
गाई घालवण्यासाठी आमचा गोठा आहे गाईंचा.
गायींसाठी. Okay okay okay.
गाईंचा गोठा आहे आमचा.
बरोबर बरोबर.
गाई घालवण्यासाठी याचा आम्ही वापरतो.
त्याचा वापर करता, बरोबर. Okay, thank you.
काळी पैदास करण्यासाठी असं.
बरोबर बरोबर. भरपूर खुराक आहे. आपण आता युवराज रेड्याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत. आपण त्यांचे मालक स्वतः इथे आहेत उभे आता, त्यांच्याकडून जरा माहिती घेऊया. नमस्कार, जरा आपलं नाव सांगू शकाल का?
माझं नाव स्वप्नील अशोक पवार.
मी शंभू,
krushi महोत्सव 2025
हां.
तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
सन्मान आपण स्वागत करत आहोत.
हां.
ह्या रेड्याचं नाव आहे युवराज.
युवराज.
याला
याला खुराक कसा आहे काय?
त्याला खुराक आम्ही सकाळी सरकी, हरभरा चुनी, भुसा दोन्ही टाइम देतो.
हां, बरोबर. बरोबर. ह्याचं वजन किती आहे सांगू शकाल?
त्याचं वजन 1360 किलो आहे.
1360 किलो आहे.
हो.
आणि याचा तुम्ही वापर कशासाठी करता?
त्याचा वापर आम्ही आमचे जनावर आहेत, जनावरांनी होतो आणि नैसर्गिक.
हां, ओके.
परत आता ह्याला आपल्या सिमेंटसाठी हे करायला लागलो,
सिमेंटसाठी.
मार्क केलं.
ओके. तुम्ही आलात कुठून म्हणालात?
गडहिंग्लज.
कुठे?
गडहिंग्लज, कोल्हापूर.
गडहिंग्लज काय, कोल्हापूर. याच्या अगोदर तुम्ही काय प्रदर्शनाला वगैरे नेला होतात की कसं काय?
ह्याच्या अगोदर आम्ही पहिला प्रदर्शन झाला आपला इस्लामपूरचा, त्यानंतर कराडचा, त्यानंतर ना वारण्याचा, वारण्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमधला यो चॅम्पियन ऑफ the show ठरला परवाच्या.
हां, बरोबर. हां, बरोबर. बरोबर. परवाच्या. आणि आता तुमचं काय हे असेल ह्या शोमध्ये?
आता ह्या शो मध्ये जजेसने काय ठरवतात त्याच्यावर.
बरोबर. Okay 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 okay, thank you. आपल्याला आपण पाहू शकता की सगळे रेडे मार्के असतात, पण हा रेडा कसा आहे काय सांगू शकाल जरा?
तो एकदम समाधानी आहे. काही कोणी हात लावला तर शांत हात लावून घेणार.
आणि शांत आहे. बरोबर.
कोणी लहान मुलं येऊन धरले तरी काही करणार नाही.
बरोबर. हां,
एकदम शांतपणे आहे.
शांत रेड आहे. बरोबर, आलं लक्षात. ओके. तुम्हाला Chiplun मध्ये येऊन कसं वाटलं?
काय
Chiplun मध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं?
Chiplun मध्ये येऊन जरा आम्हाला बरं वाटतंय, म्हणजे असं खूप चांगलं वाटतंय.
आणि बरोबर.
जरा जनावर आहे सगळे आहे तिथं बघायला, जरा काय तर नवीन नवीन आम्हाला बी भेटतंय.
बरोबर, वेगळे वेगळे मिळते. बरोबर. आमच्या चिपळूणकरांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
बेस्ट आहे, सगळ्यात भारी आहे, एकदम भारी.
एक नंबर. Okay, thank you.
कुठली जात आहे? जात कुठली?
मुरा.
हा प्युअर मुरा आहे.
बरं बरं, ठीक आहे.
कुठला?
गोल्डन रिट्रीवर आहेत वेदा अजिंक्य कदम, त्यानंतर सिद्धांत तांबडे यांचा जॅक आणि अनिकेत हनुमंत शिंदे यांचा मिलो. एक नंबरला.
हम्म.
रॅबिट कोंबडा बघ केवढा आहे ते. हे तिथं
मोठं मोठं.
लव बर्ड कोंबडे. हा ते लांडोर आहे. हा बघ केवढा कोंबडा आहे बाबा. डक बघ, डक बदक.
मांजर आहे ते.
आपण आता आपल्या पाठी घोडे मालक आहेत, आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. किती सुंदर असे घोडे आहेत, आपण पाहू शकता. दादा, जरा आपल्या घोड्याविषयी जरा माहिती सांगाल का?
या घोड्याचं नाव राज आहे.
हां.
याचं वय 5 वर्ष आहे. याची उंची 63 64 इंच आहे.
हां, 64 इंच. आणि आपल्या घोड्याचा वापर कशासाठी करता काय?
या घोड्याचा वापर लग्नासाठी, वराती, शो लाईनमध्ये हा त्यासाठी
हां, बरोबर. ओके. त्याचं खाद्य वगैरे कसं आहे त्याचं काय?
याला खाद्य म्हणजे कडबा कुट्टी आहे, भुसा, हरभरा, सातू.
हां, बरोबर. आणि तुम्ही आलात कुठून?
कोल्हापूर.
कोल्हापूर. नाव कसं आपलं म्हणालात सर?
माझं नाव प्रवीण महादेव डेंगे.
प्रदीप महादेव डिंगे.
हां, हे आमचं राजवीरचा कार्यक्रम असतो, त्यात तुम्हाला सगळं मिळू शकतं.
बरोबर.
त्यातलं बग्गी आहे, घोडा डोले तुम्ही बघू शकता इथं आहे.
हां
त्यातलं तुम्हाला हे मिळू शकतात आयटम आपल्याकडे.
हां. तुमचा जर नंबर सांगितला असता तर मग कॉन्टॅक्ट करता आलं असतं.
नंबर 997530257.
नंबर आहे त्याच्यावरती ना?
त्याच्यावर पण आहे.
Okay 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 okay. तुम्हाला Chiplun येऊन कसं वाटलं?
छान वाटतं,
आमच्या चिपळूणकरांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
चांगला आहे.
सुंदर आहे ना? ओके, thank you, धन्यवाद. <laughs>